निक आणि रितेश हे नाव असं असं वाटतं BRAND झालंय. सगळे म्हणजे कमेंट मध्ये पण बघायला बघायला गेलं की कमेंट मध्ये हा
हे आम्ही नाही बोलत, हे लोक बोलतात. कोणतंही वेगळं गाणं करत असो ना, मग त्यांना असे अपेक्षा असेल, यार रितेशला घ्या ना यार, यार रितेशला घ्या ना, मग यार ऍक्ट्रेसला काय घेतली, यार ऍक्ट्रेस नको रितेशला घ्या ना यार. मग ना म्हणून मी मागच्या मागच्या गाण्यामध्ये म्हणून मी रिक्वेस्ट केली याला, रंभा
आणि आता आता फायनली.
रंभा तू
तू चांदणी मराठी पोरगी तू जस्ट लाईक शेमणी शेरणी.
शेरणी.
हा, मी शेमणी बोलत होतो.
हा.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या गोष्टीचा जेव्हा प्रोमो येतो ना तेव्हा ती चर्चा होत असते की नेमकं काय असणार आहे. Naulakha Haarचा प्रोमो आला, टीजर आला आणि चर्चेला उधाण आलं, कारण का त्याच्यामध्ये आत्ता फायनली आपल्याला रितेश पण दिसणार आहे, जी त्याची खंत होती की प्रत्येक वेळी की मी नाही मी नाही गाण्यात, आणि आत्ता तू आला आहेस, तुला घेतलं आहे फायनली, बरोबर बोलते ना, घेतलं आहे. सो पहिल्यांदा ते कसं वाटतंय?
घेतला नाहीये तो होता, म्हणजे गाण्यामध्ये होता, कारण त्याचा अं, पाच मार्चला माझा बर्थडे असतो आणि बारा मार्चला ह्याचा असतो, म्हणून दादा बोलला की, कारण नखरेवाली बसूनच सेम, सो दादा बोलला की सोबतच अं, एकदाच बर्थडे गिफ्ट तुमच्या दोघांना, मग ते पाच मार्चलाच.
पण पण इतके गाणे झाले त्याच्यात तो नव्हता, मग ती थोडी त्याला खंत वाटत होती.
अं, हा हा
मग आता फायनली पुन्हा
नाही नाही मी मी स्वतःच नाही करत होतो. म्हणजे मी नखरेवाली नंतर एक वर्षानंतर मी आता गाणं केलं आता Naulakha haar, आणि ते पण प्रशांत दादाचं.
ओके डायरेक्ट.
गेल्या टायमिंगचं पण प्रशांत दादाचं होतं, ते हिट होतं, आणि आता पण प्रशांत दादाचं हे पण हिट आहे.
खरं तर प्रत्येक गाणं जेव्हा मिलियनचा टप्पा क्रॉस करतं ना तेव्हा एक भावना वेगळीच असते की आपलं स्वतःचं गाणं, आपण इतरांची गाणी बघतो, ऐकतो, त्याच्यावरती रील करतो, पण आपलं जेव्हा हक्काचं गाणं मिलियन्समध्ये जातं ना तेव्हा काय वाटते कलाकार म्हणून?
आम्ही शॉर्ट्सवर वगैरे आम्ही बाहेर फिरतो, स्कूटीने येतो दादाकडे असं, पण तिथून जेव्हा बघतात ना आम्हाला की अरे निक, अरे रितेश असं, तर ते फील भारी वाटतं. आणि आम्ही गाडी पण थांबवतो जेव्हा फॅन आम्हाला येतात ते. काय नाही बोललो, आमचं त्यांचं पण प्रेम आहे तसंच आमचं पण प्रेम आहे.
खरं तर प्रशांत नक्तीचं गाणं म्हटलं की त्याच्यात काहीतरी वेगळेपण आलाच, एक ठसका वेगळा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते गाणं वाजतं. आता Naulakha haar अशासारखं गाणं, सोनालीचा आवाज, आशिषचा आवाज, आशिषनी खूप छान गायले, पहिल्यांदा त्यांनी अल्बम सॉंगसाठी आले. सो असं हे गाणं एकंदरीत आपल्या वाटेला येतं, काय वाटतं त्या की प्रशांत दादा हे गाणं आपल्यासाठीच लिहितो?
आशिष दादाबद्दल सांगेल मी.
अं, आम्ही रेकॉर्डिंगला सुद्धा होतो आणि अं, आशिष दादा आलेला फर्स्ट टाइम आम्ही त्याला समोरासमोर, म्हणजे त्याची गाणी आम्ही ऐकली होती आणि फर्स्ट टाइम हा आणि फर्स्ट टाइम आम्ही अं, त्याला भेटलो, त्याच्याशी बोललो.
हा, इंडियन आयडलला पण बघितलेलं.
अं, खूप अं, चांगला व्यक्ती आहे आणि अं, तो जेव्हा गात होता, म्हणजे प्र- अं, प्रत्यक्षात आम्ही जेव्हा ऐकत होतो तेव्हाच ते खूप भारी वाटत होतं. आणि आम्ही अं, सगळे इकडे बसलो होतो, म्हणजे तो मला असं वाटतं की तो घाबरेल यार, एवढी सगळी जण आले आहेत, ॲक्टर ॲक्टर्स पण ॲक्टर पण आलेत सगळे रेकॉर्डिंग सेशनला. सो मला असं वाटत होतं यार त्याला अनकम्फर्टेबल वाटेल थोडं, म्हणून आम्ही सारखं सारखं बाहेर जाऊन असं उभं राहायचो. मग परत तो गायला लागला, ए ए आतमध्ये चला, गायला लागला, असं होतं. पण खूप सुंदर गायलंय त्यांनी गाणं. आणि आम्ही अं, जेव्हा गाडीमध्ये अं, आम्ही जेव्हा ऐकतो, कंटिन्यू कंटिन्यू ऐकत होतो, सो पहिला जेव्हा जो स्क्रॅच होता अ, तो गायला होता संकेत दादानी आणि अ, तो आमच्या मनामध्ये बसलेला की अ, हा, आणि अ, नंतर मग तो आमच्या मनामध्ये बसलेला.
त्याला तो स्क्रॅच पण खूप आवडला.
पण असा असताना की कधीतरी आपल्याला वाटतं यार नाही ते स्क्रॅचच खूप चांगला आहे, त्या संकेत आपल्या संकेतने खूप चांगलं गायले रे. पण नाही, अ, जेव्हा त्यांनी गायला सुरुवातच केली तेव्हा आम्हाला वाटलं की भाई यही वॉइस अपन ढूंढ रहे थे और अ, वही मिल गया ये गाने को वॉइस.
कुछ तो बंदे में दम है. आम्ही त्याला जाताना आम्ही भेटलो तेव्हा तो दादाला एकच बोल म्हणाला की अं, आपलं हे गाणं आहे जे तुम्ही लिहिलं आहे, मला खूप आवडलं आणि हे गाणं शंभर टक्के हिट आहे. मी आत्ता लिहून देतो की मी रेकॉर्डिंगला मला एवढी मजा आली, कारण अ, सगळेच होते, केवल दादा वगैरे, त्याला सांगत होते की आपल्याला असं वेस्टर्नमध्ये करायचं असं तसं, आणि त्यांनी एवढा भारी गायलाय की तुम्ही ऐकलंच असेल.
सगळे सगळेच होते.
खरं तर ह्या गाण्यामध्ये रॅप पण आहे आणि असं पहिल्यांदा होतंय की एक रॅप पण आम्हाला गाण्यामधून ऐकायला भेटणार आहे. सो रॅप किती दोघांनी एन्जॉय केलाय?
अ, पहिली गोष्ट आहे ना, मला खूप अनकम्फर्टेबल वाटत होतं, कारण मग जेव्हा दादा बोलला की अ, यार रॅप गायचं आहे तुम्हाला, आणि ते आपल्या आपल्यामध्ये असतं ना की यार अ, आपला आवाज आपण सारखा एकदा ऐकतो तर आपल्याला इरिटेट होतं, अरे यार हे काय केलंय यांनी. अ, म्हणून मग मला ना असं वाटायचं की यार अ, गाण्याच्या एंडिंगला ठीक आहे, रॅप असला ना गाण्याच्या एंडिंगला तर मी कसं अर्ध गाणं मग ते स्किप करेल, <laughs> मग ते ऐकणार नाही मी माझं, पण अ, गाण्याच्या मध्ये नको रे, मग ते डिस्टर्ब होईल. अ, तर मला खूप हे वाटत होतं यार कसं करू कसं करू काय करू, कारण रितेश सर ऑफकोर्स तो, तर मी रितेशला बोललो यार तू गा, मला नको तू गा. पण दादा बोलला यार नको असं नाही, चांगलं नाही वाटणार, कारण तू पण गा, मग ते अजून चांगलं वाटेल आणि अ, लोकांना पण ते आवडेल की तुम्ही दोघांनी ऍक्ट केलं आणि तुम्हीच गायलंय ते रॅप केलंय. तर मी बोललो ठीक आहे मी करतो, एकदा आम्ही करून बघतो की कसं
प्रयत्न
फायनली संकेत
वाटतं.
करूया तर.
आणि जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो रेकॉर्डिंगला, म्हणजे आशिष दादाची जेव्हा रेकॉर्डिंग झाली त्यानंतर लगेच आम्ही होतो, तर आम्ही गेलो आणि अ, आम्हाला जे आम्ही पाठ केलं होतं की असं करायचं असं करायचं, सो ते आम्ही केलं आणि बाहेर आलो.
फायनली संकेत अप्सरा मोहिनी रंभा चांदणी
रंभा तू चांदणी मराठी पोरगी तू जस्ट लाईक शेम शेरणी, हा, मी शेमणी बोलत होतो.
शेरनी.
<laughs> आणि बाहेर आलो आणि अ, जो रेकॉर्डिंग करत होता आमचं, अ, तर तो बोलला अरे यार चांगलं गाताय तुम्ही, रॅप म्हणजे असंच असतो ना आणि पॉवरफुल केला तुम्ही. मी बोललो हा काय मग बघूया आपण. आणि तरी मी बोललो की संकेत आणि केवलला त्यांना पण बोललो थोडं अजून तुम्ही तुम्ही पण थोडं थोडं करा, म्हणजे अजून ते भारी वाटेल. सो ते मस्त वाटतंय आमचा रॅप, म्हणजे नेक्स्ट टाइम आम्ही विचार करू शकतो फुल फ्लेज साठी.
आणि मला वाटतं रॅप म्हणजे तर रितेशचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
येस, बादशाह बीर.
<laughs>
मी मी माझा स्वतःचा अल्बम पण काढलाय. अल्बम म्हणजे मी रॅप काढलाय. त्याच्यात त्याच्यानंतर दादांनी पण ऐकलं, यांनी ऐकलं, सगळ्यांनी शेअर केलं, त्यांना खूप आवडलेलं.
अपकमिंग पण येणार आहेत त्याचे खूप सारे.
अपकमिंग पण येणार आहे. म्हणजे मला आवडतं रॅप करायला.
खरं तर
सो या वर्षी परत आम्ही अ, सोबत आलेलो आहोत आणि अ, naulakha haar घेऊन. सो तसंच अ, नखरेवालीला जसं प्रेम दिलं तसं ह्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये पाच मार्चच्या दिवशी ह्याही गाण्याला प्रेम द्या आणि अ, परत आम्ही दोन हजार सव्वीस ला घेऊन येऊ पाच मार्चला अजून एक वेगळं गाणं.
I love you सर्वांना, सगळ्यांना खूप प्रेम, कारण खूप प्रेम देतात.
खूप प्रेम द्या ह्या जोडीला, तर तुम्ही प्रेम देताय.
निक आणि रितेश हे नाव असं असं वाटतं BRAND झालंय सगळे, म्हणजे कमेंट मध्ये पण बघायला बघायला गेलं की कमेंट मध्ये हा
हे आम्ही नाही बोलत, हे लोक बोलतात. खरं मला आहे ना, मी लिटरली मी सांगतो की जेव्हा मी कोणतंही वेगळं गाणं करत असो ना, मग त्यांना अशी अपेक्षा असेल, यार रितेशला घ्या ना यार, यार रितेशला घ्या ना, मग यार ऍक्ट्रेसला काय घेतली यार, ऍक्ट्रेस नको रितेशला घ्या ना यार. मग ना म्हणून मी मागच्या मागच्या गाण्यामध्ये म्हणून मी रिक्वेस्ट केली याला की रितेश यार खूप प्रेशर येत आहे भाई, तू ये ना, एवढीचा छोटासा फक्त कॅमिओ कर.
आणि आता आता फायनली
मग रितेशने माझा बोलून कॅमिओ केला तो, आणि नंतर मग मी अ, सगळ्यांसाठी फुल फ्लेज गाणं घेऊन आलो आम्ही दोघांचं, Naulakha.
यस, Naulakha haar सगळ्यांनी बघा, खूप प्रेम द्या. नखरेवालीला जसं प्रेम दिला, पाच वर्षात आम्हाला खूप प्रेम देत आहे, तसंच प्रेम पाहिजे आम्हाला पुढे पण.
आणि प्रेक्षक पण असंच प्रेम देणार आहे. तुम्ही पण नवीन नवीन गाणी घेऊन या. तोपर्यंत thank you so much आणि all the best. Thank you, thank you.